youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
आमदार प्रशांत ठाकूर यांनी चौथ्यांदा विधानसभेची निवडणूक लढवून आपणा सर्व पत्रकारांच्या भाषेमध्ये त्यांनी चौकार मारलेला आहे. जनतेने सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर चौकार मारणार म्हणून झालं होतं. जे चौकार मारून षटकाराकडे चालणारी ही प्रगतीची वाटचाल आहे. भावी काळात पुढे जाऊन चौकाराच्या ऐवजी पुढे जाऊन षटकारापर्यंत जायचं आहे आणि त्या दृष्टीने साधारणतः त्याची सुरुवात जी आहे ती होम ग्राउंड पनवेलच्या नगरपालिकेपासून त्यांनी केलेली आहे. पण 2009, 2014, 2019 आणि आता 2024ला त्यांनी विधानसभेतला चौकार मारलेला आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुती जी आहे, शिवसेना शिंदेसाहेबांची, अजितदादांची राष्ट्रवादी आणि RPI वगैरे इतर पक्ष सर्व जे एकत्र आहेत, ह्या महायुतीचं काम जे आहे ते अतिशय शिस्तबद्ध आणि पद्धतशीरपणे इथं झालेलं आहे. निवडणूक लागणार म्हटल्यानंतर जाहीर झाल्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत इथलं महायुती जी आहे ना ती एकसंधपणानं काम करत होती. त्यामुळं आजचा विजय जो आहे तो प्रचंड मोठा असा, खरं तर बघायला गेलं तर जवळजवळ सर्वात मोठा, एक दोन मतदारसंघ असतील नसतील इतका मोठा असलेला विधानसभा मतदारसंघ, 6 लाख आणि जवळजवळ 58,000 मतदार त्याच्यामध्ये, इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये हे सांभाळायचं म्हटल्यानंतर अवघडच असतं. मतदारांनी, उमेदवारांनी प्रत्येक गावागावात, प्रत्येक वार्डामध्ये जायचं आणि नागरिकांशी संपर्क साधायचा. पण प्रशांतदादांनी आपल्या पायाला भिंगरी लावून आपलं भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं हे कामकाज आहे, त्यांची वाटचाल आहे, नेत्यांची दिशा कुठली आहे, मोदी साहेब, फडणवीस साहेब किंवा शिंदे साहेब, अजितदादा, ही सर्व लोकांपर्यंत पोहोचवली आणि ती लोकांना अतिशय चांगली पटली की हे सरकार जे आहे ते विकास सरकार आहे. काही शंका कुशंका काही काही काढल्या, पण त्यांना चोखपणानं उत्तर देण्यात आलं, हे झालं नाही, ते झालं नाही. आता इथं जो विकास व्हायला पाहिजे त्याच्यापैकी पूर्वीचं असलेली इथली स्थिती आणि आताची स्थिती जमीन आसमानचा फरक पडला आहे. 100% आपल्याला अपेक्षा आहे. 100%च्या ऐवजी मला वाटते 80-90% तरी विकास आपला झालेला आहे. उरले 10-20% जो आहे तो आता या चौकार मारल्यानंतर ह्या कालावधीमध्ये ते 100% पूर्ण करतील अशी आम्हाला आशा वाटते. आणि त्याच्यामुळं प्रशांत ठाकूरचा त्यांच्या नावासारखा प्रशांत अतिशय संयमी, असे शांततेत वावरणारा, कुठलंही टेन्शन न घेता आणि सर्व मुद्दे पक्षाचं ध्येय धोरण मोदींसाहेबांचं, केंद्राचं, राज्याचं हे राबवणारा हा प्रशांत ठाकूर असल्याकारणानं त्यानं जे काम करत गेला आणि त्याचप्रमाणे वागत गेला ते लोकांना आवडलं आणि त्यामुळे लोकांनी प्रशांतदादाच्या हातून चौकारा मारून घेतलेला आहे.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.